नमस्कार मंडळी, मी Rahul. Welcome back to my daily vlog. Daily vlog day सिरीजचा आजचा आपला 9वा दिवस आहे. तर आजचा दिवस कसं जाणार हे बघण्यासाठी तुम्ही तयार असाल तर चला तर मग सुरुवात करूया आजचा डेली व्लॉग डे सिरीजचा 9व्या भागात. तर चला सुरुवात करूया. आज आपला लेग आणि शोल्डर आहे, मोस्ट ऑफ आपण लेग डेज करूया. तर चला जाऊया आपण. निकॅप वगैरे घालूया आपण आता. निकॅप आपण याच्यासाठी घालतो कारण की आपल्याला नीला जो आहे तो सपोर्ट भेटला पाहिजे हेवी लिफ्ट करताना, म्हणून आपण निकॅप वगैरे घालूया. निकॅप वगैरे घालून मग आपण लेग करायला जाऊया. मोस्ट ऑफली आपण 4 सेट करूया, स्क्वॉट, लंजेस आणि लेग एक्सटेन्शन असे 3-4 सेट करूया, जास्त नाही करूया. आणि शोल्डरला जर वेळ भेटला तर करूया, कारण की आता जर वाजले 9:30 9:45 वाजले तर आपल्याला 11ला कामाला जावं लागतं. म्हणून जेवढं होईल तेवढं प्रयत्न आपण शॉर्टमध्ये जेवढं होईल तेवढं निपटण्याचा प्रयत्न करूया आपण. तर चला नी कॅप घालूया आणि रेडी होऊया आपण. आजचा वर्कआउट आपला समाप्त झालेला आहे. मी आज एक सेट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तो देखील स्क्वॉटचा. आणि आता आपण पॅक करून घरी जाऊया. आज जरा लवकर जातो कारण की गर्दी खूप आहे, म्हणून एवढं काही मारता जमत नाही, म्हणजे एवढं वर्क रिपिटेशन करता येत नाही. तर आता घरी जाऊया आपण, कामाची तयारी करूया आणि निघूया. मग दाखवतो दुपारपर्यंत काय होतं काय. तर चला जाऊया मग. आमच्या कॅफेतली पोरं बघा कसं टाइमपास करतात आणि कामाला नाही पण इथून टाइमपास करतात बघा. शेरा क्या कर रहा है शेरा यहाँ पे?
सर बात कर रहे हैं हम।
ऐसे टाइम पास करते तुमको पगार किस बात की मिलती है?
नहीं सर, टाइम पास नहीं कर रहे, खाली बात करने के लिए इधर आए हम। और टाइम पास नहीं करते सर।
वहाँ कस्टमर कौन करेगा?
कस्टमर हमारा हेल्पर है सर.
हाँ.
हाँ.
हे आमच्या बिग बास्केटचं गोडाऊन आहे बघा इथं. आणि अशा रीतीने बाउंड्री वगैरे चालले. आमचं पुष्पंदर आहे, दीपक आहे, सचिन सर आहेत आणि गोडाऊन आहे. आता बघा आपण बाउंड्री वगैरे करतो ना, हे एवढं भारी झालेलं आहे ना सिस्टम. दोन साईडला लावायच्या आणि त्या साईडमधनं वरनं प्लेटा टाकायच्या, म्हणजे बाउंड्री तुम्हाला जर बघा तिथे दिसतंय, तुम्हाला जर कधी कंपाऊंड वगैरे करायची असली ना, हे त्याच्यामध्ये टाकून हे असं दिसतं बघा एकदम. आणि इकडे पण दिसतं, म्हणजे अशी बाउंड्री आणि याच्यावर आहे ना ते सिमेंटच्या प्लेटा टाकल्या जातील, म्हणजे एक सिम्पल.
लय मोठा प्रोजेक्ट चालू आहे बघा इथं. इथं लय मोठा प्रोजेक्ट चालू आहे आणि आमचा सरांचं मॅनेजर बघा असं निवांत रील बघतोय आणि मालक आमचे बघा तिकडे बाउंड्री, म्हणजे बाउंड्री कशी आखायची आमचा मालक स्वतः बघतोय. आणि स्वतः आमचं भाऊ बघा मॅनेजर आहे आमच्या सरांचे.
बोलतो नाही का या में?
<laughs> या डेटॉलला बघून तुम्हाला काय आठवतं का? <laughs> हा, आणि इथं बघा ते आमचं एक दुसरा मॅनेजर पुष्पा तिथं चाललोय बाउंड्री बिंड्री. हे बिग बास्केटचं गोडाऊन आहे इथं. तर दीपक सर काय दोन शब्द. दीपक सर रील दाखवत आहे बघा. काय ती एक महिन्याचा पगार घेऊन माझा मित्र फरार. हेलो गाइस, हमारा कालू है, मेरा कालू, कालू इधर बैठा है, कालू हमारा, कालू हमारा, कालू बैठा है, कालू कालू पीलू नहीं किधर है और दूसरा तो ये हमारे बैठे हैं और हमारा छोटू, छोटू देखो, छोटू सच में छोटू है. और हमारा हम इधर आए और वो क्या है दूंगा क्या कर रहा है दो. तो तिकडे बघा आमच्या म्हणजे कॅफेचा तिथं आचार्य बसलाय बघा, आचार्य उस्ताद, उस्ताद वो उस्ताद ना लौंडिया बाजी कर रहा है, लड़की से बात कर रहा है. ये हमारा शेरा है और वो छोटू, छोटू छोटू मोदी का छोटू, तो वो लड़की से बात कर रहा है. ए मोहित, मोहित, वो देखो देखो, वो देखो, वो लौंडियाबाजी कर रहा है, वो देखो, वो दिख रहा है, दिख रहा है, लड़की से बात कर रहा है वो फोन पे. अब उसको काम बोला ना तो लगेच कैसा बोलेंगे, ए मोहित, देखो काम पे ध्यान नहीं है इन लोगों का, लौंडियाबाजी में ध्यान है, तो कैसा कैफे चलेगा बोलो जरा मुझे. तो नहीं है यार, ऐसा धंधा नहीं हो रहा है, धंधा नहीं हो रहा है, ये बात कर रहे हैं और वो लड़की से बात कर रहे हैं, कैसा धंधा चलेगा? क्यों वो शेरा बराबर है कि नहीं?
सर ऐसे ऐसे टाइम पास होगा तो लड़की से बात करेगा बैठ के तो कैसे धंधा होएगा?
कैसे धंधा होएगा? और बोलता है सर हमको पगार टाइम पे नहीं देते.
पलौटिया पहले पलौटिया लगा के बैठे ये लोग.
देखो फिर अब का बोले हम, देखो वो देखो वो बैठा है वहाँ पे. आमचे दीपक सर आहेत. आज आमचे दीपक सरांनी नायट्रो जिमच्या याच्यात बघा रिपोर्ट काढलेला आहे. एवढी जबरदस्त रिपोर्ट काढलेली आहे आमच्या सरांचं. सगळंच कमी आहे, सगळंच कमी आहे, जास्त काहीच नाही आहे की बाबा कुठे काहीतरी जास्त पाहिजे.
बघितले का in body score?
In body score आमच्या सरांचं बघा किती आहे, 100 पैकी 100 पॉईंट पाहिजे तर 65 आहे.
100 पैकी 65.
म्हणजे काय म्हणतात, total score reflected the evaluation of body composition muscular person my the score 100 points. बघा यांच्या सरांचं खूपच कमी आहे, खूप. सरांचा बॉडी सेल पण जे 36 आणि 44च्या मध्ये पाहिजे ते 34च आहे. बॉन मिनरल कंटेंट पाहिजे 3.9 ते 3.3.3च आहे. ऑफसाईट डिग्री 98 पाहिजे तर 99 हे चलो ठीक आहे. वर्सटाईल फॅट लेवल म्हणजे आमच्या सरांचं खूप कमी, खूप. सिक्सपॅक आहेत आमच्या सरांचे, सिक्सपॅक. <laughs> तो हमारे कट्टे पे है दो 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 हमारे शूटर. एक है क्या बोलते हैं इसके, अरे नाम बोलो, इंट्रोडक्शन दो रे अपना अपना.
हम बुक स्टॉल है खोले हैं.
ये बुक स्टॉल के ओनर बैठे यहाँ पे.
हम ज्ञान देते हैं, लोग दारू बेचते हैं.
देखो ज्ञान देते. और ये हमारे धनराज मैनेजर, ये कॉम्प्लेक्स, ये जो पूरा कॉम्प्लेक्स है ना, पूरा कॉम्प्लेक्स, ये पूरा कॉम्प्लेक्स के मैनेजर. नाम क्या है आपका सर?
सर धनराज नाम हमारा.
हाँ, धनराज नाम है. और मैं सिक्योरिटी ये पूरे कॉम्प्लेक्स का, मेरा नाम राहुल. तो अरे बैठो बैठो, कहाँ जा रहे तुम?
तो आज आमच्या चौपाटी म्हणजे पूर्ण शांतता है. ये रॉयल ढाबा के मालिक है, इधर बैठे हुए हैं, मेरी गाड़ी को तोड़ रहे हैं. तो ऐसी पूरी शांतता है, पूरी शांतता. क्या कल कहाँ था तू?
कल मैं थोड़ा कोथरूड में था दादा.
कोथरूड में था. ये कोथरूड गए थे कल, तो हमारे दादा याद कर रहे थे. क्या दादा?
जी दादा.
क्या बोलते और?
बाकी कुछ नहीं.
बाकी कुछ नहीं.
शांति शांति है, सभी जगह शांति है.
ये फुल टाइम रुकता है रात को. म्हणजे हा फुल टाइम थांबतो. याला सांगितलं काय मी की बाबा तू जर रात्री पूर्ण टाइम थांबत असेल ना, तर की बाबा तू पण एक ब्लॉगिंग करत जा रात्रभरची, की बाबा कितीला उठलो, कितीला केलो, असं याला सांगत होतो मी. पण तो म्हणतो की नाही, आपण एकच ब्लॉग बनवूया, एकच ब्लॉग मध्ये येतात. तर असं आपण ब्लॉग बनवतोय. तर बघूया आज नवीन काय होतंय काय नाही. तर आमच्या चौपाटीत टोटली आज शांतता आहे. आज काय आहे? आज मंडे ना? मंडे नाही, बुधवार आहे ना आज?
मंगळवार आहे.
मंगळवार आहे आज. सॉरी सॉरी, मंगळवार आहे आज. आज पुरी शांतता आहे, चौपाटी एकदम शांत आहे. तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण चौपाटी रिलॅक्स आहे, जस्ट चिल चाललं एकदम. आणि आम्ही बसलेलो इकडे. ये एक बुक मालिक, ये एक कॉम्प्लेक्स के मॅनेजर, या थोडी शांततेसे बैठे. तो बघूया आपण आज काय नवीन होतंय. अशा रीतीने आता आपण घरी वगैरे आलेलो आहे. आता वाजलेले 10. 10. घरात वगैरे जाऊया, बच्चा झोपलाय का नाही बघूया आणि चेक करूया आपण. भूत भूत जागा आहे बघा, भूत. ओ भूत या! भूत झोपला नाही आमचं बघा भूत. ए दुंगा इके मस्ती गोंधळ पडा, ओ गोंधळ पडा, ओ गोंधळ पडा. मस्ती मस्ती करते, अरे मस्ती करते, ढेंक चिक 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 चिक. मस्ती करते बघा, नुसतं मस्ती करते धोंगा. मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करूया. तर I hope so तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. तर बनवलेला आहे आपण. आमचा बच्चा बघा तो झोपलेला नाही, नालायक, असं मस्तीखोर नुसता आता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर LIKE करा, SHARE करा, SUBSCRIBE करा आणि असाच सपोर्ट राहू द्या या चॅनलला. तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.